Wow, very nice. बघा भैया आमचा नीट उभा राहायचं सरळ. हां, व्हेरी गुड व्हेरी गुड, हलायचं नाही. Very good. तर अशा तऱ्हेने आणि असं कर भैया, हो असं नाही, छान दिसायला आली बाहेर. वा वा, बस काढ आता. हां काय
पप्पा मी दोन याच्यावर माती लावल्या.
माती लावले?
हा
कुठं माती लावली रे तो? सगळी डिझाईन केली आहे भिंती.
मला दिसत होती मग इकडे ना.
गुड मॉर्निंग, सुप्रभात मंडळी, कसे आहात? तर Princess Aarvi चॅनलवरती मी प्रवीण सर्वांचं मंडळी स्वागत करत आहे. तर मंडळी कसे आहात? तर सध्या पाऊस वगैरे आहे तो कमी झालेला आहे मंडळी पूर्ण महाराष्ट्रामध्ये. तर तुमच्या भागामध्ये मंडळी पाऊस चालू आहे का? कमेंट करा मंडळी. बघू शकता मटकी टाकलेली आहेत आणि त्याच्यातून जास्त काय भुंगे नाहीत, थोडेफार भुंगे आहेत. तर हे दोघे जण मंडळी बघत काय भोंगा,
अरे इकडे गुंकर गुंगर. हा हा पण ते मारले
हा गुंगा म्हणाय ना, भोंगा म्हणाय, भोंगा
गुंगा, पण त्याला म्हणते गुंगा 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 म्हणते कोण?
गुंगा नाही भोंगा. बर बर बर, गुंगा गुंगा आहेत का गुंग?
गुंगा पप्पा गुंगा तर काय करते?
बघ भोंग खेळत्यात, खात्यात आपलं सगळं, आपलं धान्य खात्यात जाते.
गुंगा. अरे ते धान्य नाहीये, मटकी.
हा मटके भैया राहू दे, तिकडे जाऊ ना, ऊन आहे.
लावली नाही पप्पा, पण तिकडे गुंगा आलं.
हा गुंगा येऊ दे,
पण ए गुंगा तर इकडे आला.
हा येऊ दे गुंगा, काय करतोय? तर मंडळी बाहेर मटकी टाकलेले आणि दोघ जण त्याच्यातच मस्ती करायला चालले होते, तर थांबवलेलं आहे त्यांना. आहेत का भुंग
हा आहे.
भैया? भुंगा आहेत?
हा
हा ठीक. बाहेरचं वातावरण बघू शकता, पाऊस वगैरे आता पूर्णपणे गेलेला आहे, ऊन पडलेलं आहे, सगळं पाणी जे पाणी पाणी झालं होतं काही दिवसापूर्वी.
तिला म्हणायचं गुंगा. पप्पा ते गुंगा तर वाढ गुंगा इकडे पण आहे.
तर इथं मंडळी वाळत टाकलेलं आहे मटकी, तर बघू शकता.
म्हणलंच
तर बाहेरचं वातावरण मंडळी बघा, तर एकदम ऊन पडलेलं आहे.
गुंगा तर पडली. पप्पा पप्पा गुंगा आला घरात.
काय काय आले घरात?
गुंगा.
भुंगा भुंगा असू दे आता.
हा गुंगा
ए गुंगा नाही भुंगा,
गुंगा
गुंगा नाही भुंगा,
घरात घेऊ नका
भुंगा. इकडे बघू शकता प्रियाचं काम चालू आहे, तर कटिंग आणि शिवणं चालू आहे. तर मंडळी अशा पद्धतीनं सकाळ आलेली आहे. दोघेजण भुंगे बघत बसलेले आहेत, तिथं वाळत टाकलेले आहेत मटकी आणि इथं बघू शकता दोघेजण मस्तपैकी भुंगे बघायला आले. शाळेतून आत्ताच आलेले आहेत.
गेलो आज सुट्टी स्कूलला म्हणून मी आरुषीच्या घरी चालल्या.
सुट्टी आहे काय? अरे बाप,
मी पण तिकडे गाडी केलं मग मी त्याला देणार. आम्ही दोघं आरुषीची वाट बघत बसलोय.
बर वाट बघत बसलाय
हा पण मी त्याची पण गाडी केलं देणार आणि मी गाडी बॉल घेणार नाही
मग तू त्यांना मारायचं नाही, तू मारतोय ना त्यांना? नाही मारत?
नाही मी गाडी खेळतो ना.
खेळतोय का? बरं बरं. मंडळी इकडे बघू शकता प्रियानं काम चालू केलेलंच आहे, तुम्हाला आत्ताच दाखवलेलं. तर मुलं बाहेर खेळत बसलेले आहेत, तर त्यांना ते भुंगा बघूनच गंमत वाटायला लागलेले आहेत. तर त्याच्यात भुंगे नाहीतच, पण तरी आम्ही सांगितलेलं आहे एखादा असेल तर बघा म्हणलेलं आहे. तर इकडे बघू शकता प्रियानं कटिंग बिटिंग करून सुरुवात केलेली आहे.
लागलं.
काय झालं?
आला तर ते ते लागलं.
होय,
इकडं तर आला.
तू माती खाल्ल्यामुळे तसं होतं रे. माती खायला नसते, माती खाल्लं ना ते असं होतं, लागतं सारखं पायाला हाताला माती.
पायाला पण होतं का?
हो, त्याला पण होतं. दीदी खाते का माती? नाही. तिला लागते का? नाही नाही. मग तू खातोय का माती?
हा.
हां, मग तुला लागणार की.
मी माती काढ मग मला आड लागलं.
हम्म, माती खाल्ल्यामुळे लागतं ते.
हाताला लागलं, मग पायाला पण लागलं.
हम्म. पायाला पण लागतं, त्यामुळे खाय. मंडळी सकाळच्या नाश्त्यामध्ये प्रियाची काय काय तयारी चालू आहे बघूया आपण.
हे इडली डोशाचं पीठ आहे आणि आज मी पहिल्यांदा बासमती तांदूळ वापरलेला आहे. बघूया कसं होतंय. मोस्टली मी नेहमीच जो आपला अनपॉलिश असतो, जो रेशनचा तांदूळ असतो तोच वापरत असते मी नेहमीच. आणि यावेळेस रेशनचा तांदूळ संपला होता म्हणल्यानंतर मग मी आज बासमती तांदूळ वापरलेला आहे. बघूया आता डोसे कसे होतात त्याचे. हे छोट्यामध्ये घेत आहे मी, लागेल तसं पीठ वापरायचं. हे पीठ आरामात आठवडा आठवडाभर फ्रीजमध्ये टिकतं. आता याला फर्मेंट झालेलं आहे चांगलं. लागेल तर डब्यात घेतलेलं आहे, बाकीचा पण फ्रीजला ठेवून द्यायचा आहे. हे बघा, अजिबात मी यामध्ये बघा कुठेही सोड्याचा वापर केलेला आहे, तरी एवढं छान पीठ आपलं फुगलेलं आहे इथे बघू शकता इथे. आणि हाच फरक आहे ग्राइंडर आणि मिक्सरमध्ये. मिक्सरला केलं की पीठ कधी कधी फुगत नाही, पण ग्राइंडरचं पीठ काय माहीत नाही, नेहमी पावसाळा असू दे नाही थंडी खूप असू दे तरी सुद्धा ते चांगलं फर्मेंट होतं आणि तुम्हाला सोडा वगैरे काही घालायची गरज नाही. बघू शकता इथं किती छान बबल आलेलं आहे त्याला.
मंडळी सकाळचा नाश्ता तुम्हाला लक्षात आलाच असेल की काय आहे. तर मंडळी इथं बघू शकता मस्तपैकी गरमागरम डोसा बनवणं चालू आहे. तर पीठ पण संपलेलं होतं, तर आता स्टार्ट केलेलं आहे, बघूया.
सांबार वगैरे कायच केलं नाही, नको ना
पिझ्झासोबत मंडळी जो मसाला वगैरे मिळतो ना, ज्या पुड्या वगैरे तुम्हाला माहीतच असतील, तर त्या शिल्लक होत्या, तेही टाक म्हणलं प्रियाला. तर बघू शकता वरनं टाकलेले आहेत. तर ॲक्च्युली हा डोसा आहे, पण आता हा डोसा लागतोय की उत्तापा लागतोय बघूया आपण. तर मंडळी झाल्यानंतरही मंडळी तुम्हाला दाखवतो.
वगैरे असेल तर.
मी कांदा
तर मंडळी बघू शकता घरच्या घरी आपला डोसा बनलेला आहे. तर एकदम मस्त आणि एकदम स्वादिष्ट लागणार आहे आता डोसा. आता मी मंडळी घेतलेला आहे गरमागरम. तर पहिला मी स्टार्ट करणार आहे खायला. सोबतच मंडळी इकडे उत्तप्पा पण बनवायची तयारी चालू आहे, म्हणजे कांदा टोमॅटो चिरणं चालू आहे. कारण भैया कधी कधी उत्तप्पा खातो, कधी कधी डोसा खातो, काहीच सांगू शकत नाही. त्याच्यामुळे म्हणलं की उत्तप्पा पण कर.
टोमॅटो कांदा झाला. त्यानंतर बघा हे चिली फ्लेक्स टाकलेले आहेत आपण आणि मस्त असा ऑरिगॅनो घातला
नीट नीट ओढ. मंडळी इकडे सोबतच बघू शकता मसाले वगैरे सगळे टाकलेलं आहे. आणि हे आपला उत्तप्पा जो आहे तो बनणार आहे. तर याच्यात कांदा टोमॅटो ऑलरेडी टाकलेला आहे. तर आपलं पीठ जे आहे ते रेडी झालेलं आहे. तर बघूया आता उत्तप्पा कसा होतोय. तर मंडळी तुम्हालाही दाखवतो, बघत राहा. सगळ्यात पहिला मंडळी थोडंसं तेल वगैरे टाकून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आता उत्तप्पा टाकलेला आहे. तर बघूया उत्तप्पा कसा होतोय. गोल कर गोल.
आहे. सो याच्यावर आपण याला झाकण ठेवूया.
मंडळी आपला गरमागरम उत्तप्पा पण बनलेला आहे. तर बघू शकता मला हा डोसा उत्तप्पा पण नाही दिसत, मला पिझ्झा दिसायला लागलेला आहे. तर मंडळी तुम्हालाही वाटेल की हा पिझ्झा वगैरे आहे की काय. तर मंडळी बघू शकता तसाच दिसत आहे, कारण टोमॅटो जास्त टाकलेला आहे, कारण मुलं खाणार आहेत. तर बघूया आता मुलं किती खात आहेत, काय होतंय. तर आता उलटूया त्याला. अशा तऱ्हेने मंडळी आमचा नाश्ता आता चालू झालेला आहे. तर बघू शकता बनलेला आहे गरमागरम.
बांधले.
भांग पाडला नाही तुझा अजून, फक्त तेल लावले तुला.
नाही.
भांग कुठं पाडलाय तुझा?
नाही पाहिजे.
मग भांग पाडा पहिला.
पप्पा तर बोल.
करतोय गाडी खेळतोय, गाडी आवडते तुला?
किती? हा.
ते
ते आजची क्लिप थोडी.
मध्ये मध्ये बोल. बाया तुला येतं का भांग पाडायला? येतोय?
ए.
पाड बघू कसं भांग पाडतोय बघू.
तोंडा. आजी.
गुड. तुझं तो येतं तुला पावडर लावायला? लाव बघू. अरे आले येते की रे, येते की बाहेरला?
इकडे मी
बाहेर बघू.
पप्पा.
हां व्हेरी नाईस. मागं जावा जरा, फोटो काढू आपण. ओके बस बस, जास्त नको मागं. या आता पुढं. छान छान, व्हेरी गुड.
आरवीला कॅटवॉक शिकवायचं.
दिसायला लागली अरवी. ओके फुल बघू.
वर बघ.
वाव फुल पण छान आहे,
ते येल्लो आहे.
मस्त येल्लो आहे फुल.
नाही.
राम राम मंडळी, कसे आहात? Princess Aarvi चॅनलची मंडळी सर्वांचं स्वागत आहे. तर बघू शकता Princess Aarvi आमची रेडी झालेली आहे आणि भैया पण रेडी झालेला आहे. भैया जायचं नाही, आपण कुठं जाणार आहे?
मामाची कडे.
पोलिओ डोसला. पोलिओ डोस बरोबर झालं झालं. तर मंडळी बघू शकता आमचा भैया रेडी झालेला आहे आणि आरवी पण रेडी झालेली आहे. मंडळी अशा तऱ्हेने बघा आम्ही सर्वजण रेडी झालेलो आहे आणि मुलंही रेडी झालेली आहेत. तर आज मंडळी पोलिओ डोस आहे. तर ॲक्च्युली कालच आम्ही पोलिओ डोससाठी गेलेलो होतो, पण डेट जी आहे ती मिसमॅच झालेली, म्हणजे तिथं चुकीची डेट होती, त्याच्यामुळं आम्ही कालच गेलेलो. पण काल सांगितलं की उद्या आहे, त्याच्यामुळं आज आता आम्ही चाललेलो आहे. बघू शकता मंडळी दोघंजण मस्तपैकी बसलेले आहेत रेडी होऊन. तर मंडळी पूर्ण ब्लॉग बघत जावा, ब्लॉग खूप छान छान टाकण्याचा प्रयत्न करत आहोत. काय म्हणजे सजेशन असतील किंवा सांगायचं असेल तर कमेंट डायरेक्टली मंडळी करत जावा. तर मंडळी बाय बाय. चला घातलं का शूज? घातला भाऊ? हां, व्हेरी गुड. बाया उलटा घातलाय शूज.
नाही पप्पा, मी बरोबर घातलाय.
हां तू बरोबर घातला, पण बाहेर बघ कसं घातलाय, उलटा घातला दिसतोय.
नाही पप्पा.
नाही पप्पा, मग काय पप्पा? बरं चला मग जाऊया आपण. ओके चला चला, बाय बाय.
माहिती काय मम्मी?
तर मंडळी आम्ही सकाळ सकाळच आवरून चाललेलो आहे, कारण तिथं मागच्या वेळेला बघितलं होतं लाईन लागलेली असते. तर ह्या वेळेस पण मंडळी लाईन लागलेली आहे. जवळपास आमचा एक तास इथं आता जाणारच आहे एवढं ठरलेलं आहे. तर बघू शकता गर्दी आमच्या पुढं किती आहे. तर मंडळी आता आम्ही डोस वगैरे दोघांना दिलेले आहेत. तर आता आम्ही चाललेलो आहे घरी. बेबी कसं आहे? दुपारच्या मंडळी दोन वाजले असतील तर दुपारचं जेवण बघू शकता. शिरा आहे मंडळी गोड गोड, तर तोंडी लावायला पापड केलेले आहेत, पापड्या, आणि इकडे चपात्या आहे आणि बटाट्याची चमचमीत भाजी, असं दुपारचं जेवण आहे. अरे
माझा माझा
माझा माझा म्हणजे तुझाच आहे की मग ग्लास.
अरे नाही.
मग
नाही, ते फ्रुटीवाला माझा तुम्ही फ्रुटीवाला माझा
मग काय प्यायला आलाय? फ्रुटीवालं? हा तो माझा आहे का?
नाही, तुझी नाही, ती माझी.
मग तो ग्लासमध्ये घेतलाय, ग्लासमध्ये ओतलाय.
हे मग ते
बरं प्या प्या, फिनिश करा. फिनिश केला का? फिनिश फिनिश बघू कोणाकोणाचा झाला का? बघू तुझा झाला नाही का?
नाही.
प्या प्या. हा बाबा कोण पहिला पिते बघू आता. चलो फर्स्ट नंबर कोणाचा कोणाचा रे कोणाचा? वन टू थ्री.
माझा माझं पण
अरे बापरे बघू. डन डन. चला दोघांचा फर्स्ट नंबर, दोघांचा पहिला नंबर आला. ओके अरे आता प्यालाय माझा. हे बघू शकता एवढी खेळणी भरून ठेवलेली आहेत. इतकी सारी खेळणी आहेत आणि अजून असा पसारा पोराने केलेला आहे. बघू शकता मंडळी पूर्ण उलट पालट केले सगळ्या गाड्या. मंडळी बघू शकता खेळण्यांची जत्रा मांडलेली आहे. मंडळी कसे आहात? तर मंडळी सायंकाळच्या वाजलेल्या आहेत सहा का सातचं टायमिंग असेल मंडळी. बाहेर एकदम खूपच छान वातावरण झालेलं आहे. मी तुम्हाला मंडळी दाखवतो बाहेरचं वातावरण. आता इथं मटकी टाकलेली आहे. तर अशा तऱ्हेने गावाकडून दिलेली मटकी आहे भरपूर सारी. तर हे बाहेर टाकलेले आहे मंडळी. आणि बाहेरचा नजारा मंडळी बघू शकता, असा नजारा झालेला आहे. खूपच छान वातावरण झालेलं आहे बाहेर, एकदम लाल लाल झालेला आहे वरती आबाळामध्ये. इथं मोबाईलमध्ये ॲक्च्युली मंडळी इतकं नाही दिसत आहे मला, इथं बघितल्यानंतर दिसते पण मोबाईलमध्ये इतकं नाही दिसत. ठीक आहे, तरी पण म्हणलं की मंडळी तुम्हाला पण दाखवूया कसं वातावरण झालेलं आहे बाहेर. तर इथं बघू शकता मटकी टाकलेली आहे मंडळी सकाळीच उन्हामध्ये. रात्रीच्या मंडळी साडेसात वाजलेले आहेत. मस्तपैकी बघू शकता आमटी बनणं चालू आहे. तर इकडं चपात्या पण बनवणं चालू आहे. चपात्याच्या पिठामध्ये दळताना काही तर थोडंसं दुसरं पीठ गेलेलं आहे मला वाटतंय, त्याच्यामुळं चपाती थोडी रफ दिसत आहे मंडळी. तर त्याच्यामुळं बघूया आता कशी फायनली चपाती होते. तर इकडं भाजी बनत आहे मंडळी. आता भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.